नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, राजकुमारने सगळ्यांसमोर आता ऐश्वर्याचं खरं चेहरा काय आहे आणि तिचं काय सत्य आहे सगळ्यांना सांगून टाकलंय. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की राजकुमारने मेंढरे कुटुंबामधील म्हणजेच तिलोत्तमा आणि सारंग ह्या सगळ्यांना किती मोठ्या संकटातून वाचवलेलं असतं. एवढं मोठं संकट की त्यामध्ये चक्क आपल्या सारंगला चाकू लागणार असतो, पण ते एवढ्या मोठ्या संकटातनं राजकुमारने वाचवलेलं असतं. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्हाला माहीतच आहे की राजकुमारला खूप साऱ्या दुखापती होतात. त्याच्यामुळे सारंग ठरवतो की लवकरात लवकर राजकुमारला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे आणि राजकुमारला घेऊन ते हॉस्पिटलमध्ये जातात देखील. पण त्यावेळेस मात्र तिलोत्तमा स्वतः राजकुमारची आई असते तरी पण तिच्या मनामध्ये एवढा राजकुमारबाबतचा राग आलेला असतो की ती म्हणते की ह्याला आपल्यासोबत आपल्या गाडीमध्ये घ्यायची गरज नाही आहे. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की आई, आता इथे तुझ्या आणि त्याच्या वादामधला प्रश्न नाही आहे, तर आता आपल्याला ह्याला हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं आहे. तर राजकुमारला ते दवाखान्यातून परत घरी घेऊन येतात. आता एवढ्या मोठ्या संकटातून राजकुमारने यांना वाचवलेलं असतं, त्याच्यामुळे ह्यांची एक जबाबदारी तर बनत असते की राजकुमारची आता थोड्या दिवस काळजी घ्यायची. तर ज्यावेळेस मात्र राजकुमारला ते घेऊन घरी येतात त्यावेळेस मात्र तुम्ही पाहिलंच असेल की घरातील सगळेच जण राजकुमारसोबत चांगलं वागत नसतात. पण सारंगला एक गोष्ट चांगल्याच प्रकारे माहीत झालेली असते की सारंग एक गोष्ट सारखी बोलत असतो की आणि म्हणत देखील असतो की काही जरी झालं तरी शेवटी राजकुमार माझा मोठा भाऊ आहे, त्याच्यामुळे त्याची काळजी घेणं माझी जबाबदारी आहे. त्यांनी आज मला एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलं आहे ना, काय सांगू, कारण की त्या ठिकाणी जर दुसरं कोणी असतं तर माझ्यावरती काय हल्ला झाला असता आणि माझ्या जीवाचं काय झालं असतं हे सांगू देखील शकत नाही. त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी सगळेच जण येतात. तर अमृताला तुम्हाला माहितीच आहे की तिलोत्तमाने सांगितलेलं असतं की अमृता तू दुसऱ्या लग्नाचा विचार कर. पण त्यावेळेस मात्र अमृताच्या मनामध्ये देखील राजकुमारबाबत अजून देखील प्रेम असतं, त्याच्यामुळे तिने हा निर्णय घेतलेला नसतो. पण आता एवढं सगळं घडल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच आहे की तिच्याकडे एकच पर्याय उरलेला असतो, तो म्हणजे शेवटी हा राजकुमार सुधारला आहे का नाही आहे. पण आता सगळ्यांना हाच प्रश्न असतो की राजकुमार नाटकं करतोय. तर एकीकडे हे सगळं घडलं तरी तुम्हाला माहीतच आहे आपल्या सावलीचा पूर्णपणे विश्वास असतो राजकुमारवरती आणि ती म्हणते की राजकुमार दादा आता बदललेले आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला लागणाऱ्या सगळ्या काही गोष्टी आणल्या पाहिजे. त्यावेळेस मात्र अमृता सगळ्यांसमोरच नकार देते आणि राजकुमारला त्या ठिकाणी आलेलं पाहून तिलोत्तमाला राग येत असतो. बाकी सगळे घरातील खूपच चिंतित असतात. तर ऐश्वर्या त्या ठिकाणी आल्याच्यानंतर सगळ्यांसमोर राजकुमारला म्हणते की आता हे काय नवीन नाटक केलंय तू, कारण की तू ह्याच घरामध्ये राहून कितीतरी वेळा चोरी केलीस, त्याच्यामुळे तू हे आता परत नाटकं करून ह्या घरामध्ये येण्याचं काम नको करू. त्यावेळेस मात्र राजकुमार त्या घरातून बाहेर निघून देखील चाललेला असतो, पण सारंग त्याला कुठे देखील जाऊन देत नाही. सारंग म्हणतो की दादा तुला कुठे देखील जायची गरज नाही, हे घर तुझंच आहे, तू इथे थोड्या वेळ बस. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर आता तिलोत्तमाला देखील सारंगचा राग येतो. तिलोत्तमा म्हणत असते की सारंग तू असं काय बोलतोय, कारण की आता त्याला जायचंय तर जाऊ दे, त्याने जेवढी आपली मदत केली तेवढी आपण सेवा देखील केली, आता त्याच्या आपल्याला गरज नाही आहे आणि आपली देखील त्याला गरज नाही आहे, त्याच्यामुळे त्याला जाऊ दे. पण त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की सारंगला माहीत असतं की ती लोकं कधी देखील आपल्यावरती हल्ला करू शकतात, दादावरती हल्ला करू शकतात, त्याच्यामुळे आपल्याला याची काळजी घेणं अधिकच गरजेचं आहे. त्याच्यामुळे सारंग म्हणतो की दादा कुठे देखील इथून जाणार नाही आहे. तर आता त्या ठिकाणी सारंग देखील म्हणत असतो की राजकुमारला इथेच राहू द्या, पण घरातील सगळेजण विरोध करत असतात आणि सावली देखील म्हणत असते की राजकुमार दादांना इथेच राहू दे, ते आता सुधारलेत, ते बदललेत. त्यावेळेस मात्र तिलोत्तमा म्हणतात की अमृताचं आपण दुसरं लग्न लावणार आहे, त्याच्यामुळे याची गरज नाही आहे, कारण की हा माझा मुलगा मी त्याला मानतच नाही आहे. तर हे सगळं घडत असताना ऐश्वर्या देखील हेच म्हणत असते की मग ह्या माणसाला ह्या घरामध्ये राहण्याचा अधिकार नाही, ह्याला लवकरात लवकर बाहेर काढा. आणि तुम्हाला माहीतच आहे की ह्या ऐश्वर्याने आत्तापर्यंत मेंदळे कुटुंबाला बर्बाद करण्यासाठी कितीतरी प्रयत्न केलेले असतात आणि ह्या सगळ्याच्या सो सोबतीला तिने राजकुमारला देखील घेतलेलं असतं आणि राजकुमारला हिच्याबाबतचं सगळं काही सत्य माहीत देखील असतं. त्यावेळेस मात्र तरी देखील आता अशी वेळ आलेली असते की ह्या ऐश्वर्याच्या मदतीला राजकुमार येत नसतो. त्याच्यामुळे ऐश्वर्या चक्क म्हणते की राजकुमारला घराच्या बाहेर काढा, त्याला घरात राहून देऊ नका, कारण की परत ह्याच घरामध्ये राहील आणि परत चोरी करेल, काही देखील करेल, ह्या सगळ्याची जबाबदारी कोण घेणार. त्यावेळेस मात्र आता सगळेच जण तोंडात बोटं घालून बसलेले असतात, कारण की सगळ्यांनाच राजकुमार त्या घरात नको हवा असतो. तर अमृता देखील म्हणते की माझं काही देखील म्हणणं नाही, आईंचा जो निर्णय राहील तोच माझ्यासाठी फायनल राहील. तर आता तिलोत्तमा तर म्हणते की माझं म्हणणं आहे की याने ह्या घरात नाही राहावं, तर सगळीच लोकं म्हणत असतात. पण सावली आता ह्या सगळ्याची जबाबदारी घ्यायला तयार होते. ऐश्वर्या म्हणते की ह्याने जर परत ह्या घरामध्ये चोरी केली तर ह्या सगळ्याला जबाबदार कोण राहील, ह्या सगळ्या घटनेची कोण जबाबदारी घेईल. त्यावेळेस मात्र सावली सगळ्यांसमोर म्हणते की ह्या घटनेची जबाबदारी मी घेईल, जर राजकुमार दादांनी परत काय घरामध्ये केलं तर शिक्षा मला द्या, राजकुमार दादांना नाही. तर आता हे सगळं ऐकल्याच्या नंतर आता तुम्हाला माहीतच आहे की अमृताला देखील धक्का बसतो, कारण की अमृता वहिनी म्हणतात की अगं सावली तुला काही वेड लागले का, तू असं अचानक का करते. पण त्यावेळेस मात्र परत ऐश्वर्या म्हणते की ह्या माणसाने चक्क आपल्या कंपनीतले आपल्या घरातील आठ लाख रुपये चोरलेत. तर त्याच वेळेस मात्र राजकुमार सगळ्यांसमोर हे सत्य सांगून टाकतो की आठ लाखातले मी दोन लाख तुम्हाला दिलेत ऐश्वर्या मेंदळे, विसरू नका. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर तिलोत्तमाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की तिलोत्तमाला कळतं की राजकुमारच्या मदतीला म्हणजे हे ऐश्वर्या देखील होती, तर खरी चूक तर ऐश्वर्याचंच आहे हे तिलोत्तमाला देखील कळतं. आणि राजकुमार सगळ्यांसमोर ऐश्वर्याबाबतचं सगळं सत्य सांगायला सुरुवात करतो. आणि त्याच वेळेस मात्र ऐश्वर्या सगळ्यांना सांगत असते की हा माणूस खोटं बोलतोय, मी याच्याकडून एक रुपया देखील घेतला नाही. तर त्यावेळेस मात्र राजकुमार म्हणतो की सारंगच्या खोट्या सह्या करण्यापासून तर सगळ्या काही सह्यांचं सगळे काही पैसे कुठे ठेवल्यात, बँकेचे ट्रान्झॅक्शनपासून सगळे काही अपडेट माझ्याकडे आहे. तर हे सगळं भयानक सत्य आता राजकुमार सगळ्यांसमोर ऐश्वर्याचं उघडकीस आणतो. आणि हे सगळं सत्य कळाल्याच्या नंतर तिलोत्तमा देखील खूप भडकते, कारण की तुम्हाला माहीतच आहे की तिलोत्तमाला राग येणं तर साहजिकच आहे. त्याच्यामुळे तिलोत्तमा म्हणते की आता ह्या सगळ्यामध्ये जर ऐश्वर्या देखील सामील असेल तर हिला देखील ह्या घरामध्ये राहण्याचा कोणता देखील अधिकार आणि हक्क नाही आहे. पण एवढं सगळं घडल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच आहे की तरी देखील ऐश्वर्याला सगळ्यांसमोर हेच सांगत असते की हा राजकुमार खोटं बोलतोय. तर राजकुमार म्हणतो की मी खोटं बोलतोय, पण माझ्याकडे असे काही काही पुरावे आहेत की ते तर खोटे नाही ना बोलणार. तर आता हे सगळं झाल्याच्या नंतर नील देखील त्याच ठिकाणी येतो आणि नील म्हणतो की काय झालं, कशाबाबत तुम्ही बोलताय. तर राजकुमार म्हणतो की बँकेचं दिवसातून किती आपल्या कंपनीचं लिमिट आहे हे हिला कसं कळालं, कारण की आठ लाखाच्या वरती एक रुपया देखील आपण काढू शकत नाही, हे सगळं काय हिनीच मला सांगितलं होतं, त्याच्यामुळेच मी ते आठ लाख रुपये काढायला गेलो होतो. तर हे सगळं झाल्याच्या नंतर नील देखील हेच सांगतो की मला हिनीच विचारलं होतं की आपण कंपनीमधून किती पैसे काढू शकतो. त्यावेळेस मात्र ऐश्वर्याला नीलनेच सांगितलेलं असतं की आठ लाखापर्यंत आपण अमाऊंट काढू शकतो आणि तीच राजकुमारने काढलेले असतं. म्हणजेच ह्या ऐश्वर्याचा खोटारड्या खरा चेहरा आता उघडकीस यायला सुरुवात. तर आता हे सगळं घडल्याच्या नंतर आता तिलोत्तमाचा राग येणं तिलोमत तिलोत्तमाला साहजिकच आहे. त्याच्यामुळे आता ऐश्वर्याबाबत तिलोत्तमा कोणता निर्णय घेते हे पाहणं भक्कम ठरणार आहे, कारण की राजकुमारऐवजी तिला घराच्या बाहेर काढणं हे एकदम भार आणि एकदम बरोबर राहील. तर भेटूया पुढील येणाऱ्या अशाच लेटेस्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.